Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
धाराशिव येथे पार पडलेल्या ॲथलेटिक्स स्पर्धेत शिवश्री जगजीवन तांबे व समृद्धी अमर ननावरे यांनी उत्तम कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावत सुवर्ण पदकांची कमाई केली असून राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी निवड करण्यात आली असल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. धाराशिव येथील तुळजाभवानी स्टेडियमवर दहा जानेवारी रोजी धाराशिव जिल्हा ॲमेच्युअर ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या वतीने सब ज्युनियर ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत लोटस पब्लिक स्कूल तुळजापूर येथे शिक्षण घेत असलेल्या शिवश्री तांबे आणि समृद्धी ननावरे यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत मुलांच्या दहा वर्ष वयोगटात शंभर मीटर धावणे या क्रीडा प्रकारामध्ये शिवश्री तांबे यांनी प्रथम क्रमांक पटकावत सुवर्णपद मिळवले, तर पन्नास मीटर धावणे या क्रीडा प्रकारात द्वितीय क्रमांक पटकावला. तर मुलींच्या ऐंशी मीटर धावणे या क्रीडा प्रकारात समृद्धी ननावरे या मुलीने प्रथम क्रमांक पटकावत सुवर्णपदकाची कमाई केली. मुलामुलींच्या या ॲथलेटिक्स स्पर्धेत दोघांनीही उत्तम कामगिरी करत सुवर्णपदक पटकावल्याने महाराष्ट्र ॲथलेटिक्स स्पर्धेचे सचिव योगेश थोरबोले, क्रीडा प्रशिक्षक राहुल जाधव यांच्या हस्ते शिवश्री तांबे आणि समृद्धी ननावरे यांना सुवर्णपत्र पदक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. शिवश्री तांबे आणि समृद्धी ननावरे या दोघांनीही ॲथलेटिक्स स्पर्धेत जिल्हास्तरावर उत्तम कामगिरी करून घवघवीत यश संपादन केल्याने त्यांची राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.